हा, मी मारुती फकीरा भालेराव. माझा शिक्षकी पेशा होता. या पेशात मला कलेची आवड असल्यामुळं मी लावणीचा कार्यक्रम चालू केलेला होता आणि त्याच्यानंतर त्याच्यात बदल करून चालू वर्षी मी त्याचं तमाशात रूपांतर केलेलं आहे. सर्व अनुभवी कलाकार घेऊन या ठिकाणी मी हा नवीन फड लावणी सम्राट मास्टर हिरामन ढवळपुरीकर सह रंजना मुंबईकर लोकनाट्य तमाशा मंडळ केंद्र नारायणगाव असा तमाशा या ठिकाणी मी सुरू केलेला आहे. आणि या तमाशात जुने अनुभवी जाणते कलाकार या ठिकाणी आहेत. आजची ही कला ही कला या ठिकाणी मीडियानं त्या ठिकाणी या कलेवर घात केलेला आहे आणि ही कला काळाकाळानं संपत चाललेली कला आहे. परंतु यात्रा महोत्सव आला की गावोगाव लोकांना तमाशाशिवाय त्या यात्रेला शोभा येत नाही, म्हणून आमचा ठराविक काळ हा तमाशाचा मोसम चालू राहतो. साधारणपणे गुढीपाडवा ते बौद्ध पौर्णिमेपर्यंत या तमाशाचे कार्यक्रम चालू असतात. या ठिकाणी सांगायचं म्हणजे पूर्वीचे जे तमाशे होते हे कलात्मक दृष्टीने तमाशे होते आणि पब्लिकचाही पाहण्याचा दृष्टिकोन कलात्मक होता. जाणती पब्लिक त्या ठिकाणी समोर बसलेली असायची. आता या ठिकाणी आताची जी कला चालू आहे या ठिकाणी फक्त गाणे, नाच गाणे याच्यावर हा तमाशे त्या ठिकाणी चालू चाललेले आहेत. या ठिकाणी गावातील दहा पंधरा मुलांचं जे टोळकं असतं त्या ठिकाणी त्यांना फक्त गाणेच पाहिजे असतात. या ठिकाणी वगनाट्य तमाशे गाजत होते. जुन्या काळामध्ये चंद्रकांत ढवळपुरीकर सह दत्ता महाडिक पुणेकर, गुलाबराव बोरगावकर, गणपती माने असा हे चौघा जणांचा तो संच होता चंद्रकांतच्या नावाने. तो तमाशा महाराष्ट्रात एक नंबरचा तमाशा त्या ठिकाणी होता आणि त्या तमाशात वगाचं वैशिष्ट्य होतं. भक्त पुंडलिक, संत तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली, महाराष्ट्र झुकत नाही ही अशी वगनाट्य होती आणि यानं या वगनाट्यानं तो तमाशा गाजलेला होता. लोक तमाशा ठरवतानाच त्या ठिकाणी कोणाचं वगनाट्य भारी त्याचा तमाशा एक नंबर असं समजायचे. पण आज कोणाच्या मुली जास्त, कोणाच्या मुली चांगल्या पाहायला मिळतील याच्यावर तमाशा ठरलेला जातो. त्याच्यामुळं पूर्वीचा प्रेक्षक तमाशाला राहिलेला नाही. आता हा नवीन प्रेक्षक आहे, तो गाण्यावर एक एक गाणं पाच पाच वेळा लावतात, वन्स मोर वन्स मोर. त्या ठिकाणी कलेची जाण ही आता नवीन पिढीला कमी आहे. त्या ठिकाणी त्यांना मीडिया आहे, मोबाईल आहे, मोबाईलवरच ते आपले टाईमपास करतात आणि ही कला काळांतरानं लोप पावण्याच्या मार्गावर आहे. म्हणून माझं या ठिकाणी प्रेक्षकांना एक विनंती आहे की आपण तमाशा कला ही जपावी, गावगाव तिला आश्रय द्यावा. हिला राज आश्रय खूप कमी आहे. नाटक कंपनी या ठिकाणी, त्या ऑर्केस्ट्रा, त्यानंतर कला केंद्र यांना मोठमोठाले पॅकेज असतात, पण तमाशा कलावंत या ठिकाणी गावगाव भटकत असतो, त्याला मात्र पैसा आर्थिकदृष्ट्या खूप कमी मिळतो आणि त्याच्यामुळं त्याचं ते भागत नाही. शासन पॅकेज वेळेवर देत नाही आणि त्याच्यामुळे ही कला काही काळानं संपती की काय अशी भीती वाटू लागलेली आहे. तरी रसिक मायबापांना एक नम्र विनंती आहे, आपण या कलेला आश्रय द्यावा आणि ही कला या ठिकाणी वाढवावी, हीच नम्र विनंती आहे.